नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. दरम्यान ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेण्याचा खुलासा त्याच मालिकामध्ये संजना ह्या पात्राचं काम करणारी अभिनेत्री रुपाली भोसले हिने केलेला आहे. रुपालीने मालिकेबद्दलचं सत्य सांगितलेलं आहे. आई कुठे काय करते ही मालिका गेले 5 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत होती, पण आता या मालिकेच्या निरोपाची वेळ आलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात टीका होऊन सुद्धा ही मालिका कशी चालू होती याबद्दलचा खुलासा रुपाली हिने केलेला आहे. मालिका बंद करा असं प्रेक्षकांचं म्हणणं असून सुद्धा ही मालिका चालू ठेवण्यात आलेली होती, त्यामुळे प्रेक्षक यावर संतापले होते. कित्येकदा लेखक, कलाकार आणि दिग्दर्शक यांच्यावर सुद्धा टीका झाली. संध्याकाळचा स्लॉट बंद झाल्यानंतर ह्या मालिकेला दुपारची वेळ देण्यात आली होती, पण मालिका मात्र बंद झाली नाही. कारण यावेळी आम्ही फक्त आमचा विचार केला नाही, पण पडद्यामागे काम करणाऱ्यांचा सुद्धा विचार केला होता. मालिका चालू असताना काही लोकांनी नव्या गोष्टी घेतल्या होत्या आणि काही जणांनी नवे स्टार्टअप चालू केले होते, त्यामुळे त्यांचा विचार करणं ही तेवढंच महत्त्वाचं होतं. आम्ही आमचा विचार न करता त्यांचे हाल होऊ नयेत यासाठी आम्ही दुपारच्या स्लॉटला देखील तयारी दाखवली, पण अखेर आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे, असे अभिनेत्री रुपाली भोसले ही म्हणाली. एकंदरीत प्रेक्षकांकडून ही मालिका बंद करण्याची मागणी करण्यात आली आणि त्याचबरोबर प्रेक्षकांचा याबद्दलचा प्रतिसादसुद्धा कमी झाला होता, त्यामुळे आई कुठे काय करते ही मालिका बंद झाली. तर तुम्ही आई कुठे काय करते ही मालिका पाहत होता का आणि तुम्ही त्याला मिस कराल का, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.